नमस्कार मित्रांनो, Tuljai Career Academy तुळजापूरमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर एम पी एस सीच्या परीक्षांबाबत महत्त्वपूर्ण विषयावरती आज आपण चर्चा करणार आहोत. आज पुन्हा एकदा चर्चा करण्याचं कारण असं की दोन ते तीन दिवसांपूर्वी डिसेंबर अखेर M P S C परीक्षेचा निर्णय होणार असल्याची त्या ठिकाणी बातमी पेपरच्या हेडलाईनमध्ये आली होती आणि या बातमीला अनुसरून नेमका या हेडलाईनचा अर्थ काय आहे, डिसेंबर अखेर M P S C परीक्षेचा निर्णय, तर ही जी हेडलाईन आहे याच्या संदर्भात तर त्याचबरोबर ही बातमी जी आहे या संदर्भात महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करूया आणि M P S C व इतर राज्यातील ज्या काही सरकारी पदं आहेत त्याविषयी देखील आजच्या चर्चेमध्ये आपण हे करणार आहोत, डिस्कशन करणार आहोत. तर चला आपल्या चर्चेला सुरुवात करूया. तत्पूर्वी आपण तुळजाई करिअर अकॅडमीला सबस्क्राईब केलं नसेल तर ते अकॅडमीच्या नावासमोर सबस्क्राईब नावाचं बटन आहे, ते दाबून आपण सबस्क्राईब करावं. त्याचबरोबर नोटिफिकेशनची बेल आयकॉन दाबली तर येणारे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. चला आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. हेडलाईन वाचूया पहिल्यांदा. डिसेंबर अखेर M P S C परीक्षेचा निर्णय ही हेडलाईन आहे. त्याच्या खाली सब हेडलाईन काय आहे, आरक्षण स्थगितीमुळे विद्यार्थ्यांसाठी ई डब्ल्यू एसचा पर्याय, मंत्रिमंडळाच्या उपसमितीसमोर प्रस्ताव. याला अनुसरून या बातमीचा सारांश वाचूया फक्त. मराठा आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिल्यानंतर मराठा समाजाच्या विरोधामुळे राज्य सरकारने महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची नियोजित बाराशे पदांची भरती थांबवण्याचा निर्णय घेतला. आता विद्यार्थ्यांच्या हितासाठी परीक्षा लवकर व्हावी असा प्रस्ताव आयोगाने सामान्य प्रशासन विभागाकडे पाठवला असून तो प्रस्ताव राज्य सरकारच्या मंत्रिमंडळ उपसमितीपुढे ठेवण्यात आला आहे. तर आरक्षणासंबंधी अंतिम निर्णय होईपर्यंत S E B C प्रवर्गातील उमेदवारांना ई डब्ल्यू एस लाभ देण्यासंदर्भात विचारविनिमय विचारविनिमय सुरू आहे. डिसेंबर अखेर परीक्षेसंदर्भात निर्णय होईल अशी सामान्य प्रशासन विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे. तर ही झाली बातमीचा आपला सारांश झाला. आणि त्या ठिकाणी उपसचिव सामान्य प्रशासन विभाग डी एस करपते यांनी काय म्हटलेलं आहे पाहूया. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसंबंधीचा प्रस्ताव सामान्य प्रशासन विभागाकडून मंत्रिमंडळाच्या उपसमितीकडे पाठवला आहे. त्यावर अजून निर्णय झाला नसून काही दिवसांत निर्णय होईल अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी दिले. आता पहा नेमकं या बातमीच्या पार्श्वभूमीमध्ये जाऊन आपण पाहूया या बातमीचा अन त्या ठिकाणी कन्क्लुजन कसं निघतं. तर एम पी एस सीने काय केलं आहे, आयोगानं काय केलं आहे की विद्यार्थ्यांच्या हितासाठी परीक्षा लवकर व्हावी म्हणून पहिल्यांदा हा प्रस्ताव आयोगाने काय केला आहे, सामान्य प्रशासन विभागाला पाठवला आहे. सामान्य प्रशासन विभाग त्यातल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना हा प्रस्ताव पाठवला. कुठला प्रस्ताव की जोपर्यंत एस सी बी सीचं रिझर्वेशन होत नाही ई डब्ल्यू एसच्या कोट्यातून मराठा विद्यार्थ्यांना संधी द्या आणि त्यांच्या हितासाठी, सर्वच विद्यार्थ्यांच्या हितासाठी परीक्षा राबवावी. तत्पूर्वी आपण S C B S C B सीचा आरक्षणाचा निर्णय झाल्यानंतर परत इम्प्लिमेंटेशन येणाऱ्या परीक्षांमध्ये करता येईल, पण तत्पूर्वी ई डब्ल्यू एसचा पर्याय आहे अशा पद्धतीची सूचना किंवा सजेशन म्हणूया आपण, अशा पद्धतीचा प्रस्ताव पाठवलेला आहे. तर सामान्य प्रशासन विभागातील अधिकाऱ्यांनी तो प्रस्ताव काय केला आहे, मंत्रिमंडळाच्या उपसमितीकडे पाठवला आहे अशी माहिती डी एस करपते उपसचिव सामान्य प्रशासन विभाग अर्थात वरिष्ठ अधिकारी आहेत निश्चितच I S लेवलचे असतील, कारण वरिष्ठ म्हटल्यानंतर I S असतात किंवा एम पी एस सीमधून जे टॉपचे अधिकारी असतात तेच त्या ठिकाणी असतात. तर अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी तिथं ते पाठवलेला आहे प्रस्ताव. तर आता पहा, हा प्रस्ताव त्यांनी मंत्रिमंडळ उपसमितीकडे पाठवलेला आहे आणि परत त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की याचा निर्णय डिसेंबर अखेरपर्यंत होईल. याचा अर्थ ठोस परीक्षांबाबत काहीच नाही आहे. ठोस असा की निर्णय होईल अशा पद्धतीचा ठोस स्टेटमेंट आहे. निर्णय झाला आहे असं स्टेटमेंट नाही आहे. त्यांनी फक्त सांगितलं आहे की परीक्षांबाबतचा जो काय निर्णय आहे, निर्णय मग कदाचित परीक्षा घ्यायची असेल किंवा नाही, म्हणजे आयोगाला होकार असेल किंवा नकार असेल, हा जो निर्णय आहे तो डिसेंबर अखेरला सांगण्यात येईल असं फिक्स स्टेटमेंट त्यांनी आत्ता दिले. म्हणजे भविष्यात आम्ही निर्णय घेणार आहोत डिसेंबर अखेरला, म्हणजे येणाऱ्या दहा दिवसांमध्ये, अशा पद्धतीचं फिक्स स्टेटमेंट दिले. पण निर्णय काय आहे ते अजून अद्याप स्पष्ट नाही. म्हणजे त्यांनी निर्णयाची डेट दिलेली आहे, फिक्स जजमेंट दिलेलं नाही त्यांनी काय करणार आहेत. त्यामुळे एम पी एस सीचा निर्णय यातून होणार की नाही डिसेंबर अखेरला कळणार आहे. तर काही ठिकाणी अशा बातम्या पसरवत आहेत की निर्णय झालेला आहे, परीक्षा होणार आहे किंवा निर्णय रेडी आहे, अशा अशा पद्धतीचं होणार. आणखी त्यांनी स्पष्ट हेडलाईन आहे ना की डिसेंबर अखेर एम पी एस सी परीक्षेचा निर्णय, म्हणजे डिसेंबर अखेर तुम्हाला कळणार आहे ते काय आयोगाला सामान्य प्रशासन विभागाला जे प्रस्ताव आहे त्यांनी पाठवला आहे त्याला होकार देईल की नाही. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा देखील उल्लेख आहे बातमीमध्ये, तर त्यांच्याशी चर्चा होणार आहे. सामान्य प्रशासन विभाग चर्चा करेल, उपसमितीतले जे काही मेंबर्स असतील ते करतील. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री विद्यार्थी हिताचा निर्णय त्या ठिकाणी जो काही त्यांना सत्सद्विवेकबुद्धीला वाटेल तो त्या ठिकाणी डिसेंबर अखेर घेतील अशी माहिती आपल्याला सामान्य प्रशासन विभागाकडून मिळालेली आहे. तर परीक्षांबाबत आणखी ठोस निर्णय नाही, हाच आजच्या चर्चेचा उद्देश होता. तोच निर्णय म्हणजे नेमकं काय, तर निर्णय म्हणजे ई डब्ल्यू एस कोट्यातून तात्पुरत्या स्वरूपात आत्ता म्हणजे तात्पुरतं म्हणण्यापेक्षा आत्ताच्या परीक्षांमध्ये ई डब्ल्यू एस कोट्यातून मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांना संधी द्यावी आणि S E B C reservation नंतर पुढील परीक्षांमध्ये वेगळा निर्णय असेल. हा निर्णय म्हणजे आयोगानं जे सजेशन दिले त्याला एस म्हणायचं की नाही म्हणायचं हा निर्णय. त्याचबरोबर एस असेल तर मग कोणकोणत्या परीक्षा, म्हणजे परीक्षा घ्यायच्या कधी घ्यायच्या, त्याचं टाईम टेबल येणार, त्याच्याविषयी निर्णय, म्हणजे एम पी एस सी Rajyaseva आहे, त्याच्याबरोबर Combine आहे, म्हणजेच निर्णय कोणकोणत्या परीक्षांसंदर्भात असेल. एम पी एस सीच्या सर्व परीक्षा असेल म्हणजे Rajyaseva, Combine, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, आर टी ओची आहे आपली मेन्स एक्झाम, आणि पोलीस भरती व इतर राज्य शासनाच्या परीक्षा आहेत. तर या सर्व परीक्षांबाबतचा तो निर्णय असणार, कारण राज्य शासनाच्या अखत्यारीतल्या परीक्षा आहेत ना, आणि सर्व परीक्षां परीक्षांच्या आरक्षण संदर्भात स्थगिती आहे, पण परीक्षा घेण्याबाबत कुठल्याही पद्धतीची स्थगिती नाही आहे. फक्त नियुक्ती द्यायची नाही सांगितलंय आरक्षणाचा निर्णय होईपर्यंत. पण ई डब्ल्यू एस कोट्यातून देऊ शकता येते असं सजेशन आयोगानं केल्यामुळे तर आता आयोग आपलं सॉरी महाराष्ट्र शासन काय निर्णय घेते याकडे आपण लक्ष देऊया. तत्पूर्वी दहा दिवसांमध्ये आपला अभ्यास येणाऱ्या निर्णयापर्यंत आपला अभ्यास बंद पडता कामा नये. अर्थातच निर्णयापर्यंत न म्हणता परीक्षेपर्यंत जोपर्यंत परीक्षा हॉलच्या बाहेर येत नाही तोपर्यंत आपण या तयारी प्रक्रियेतून बाहेर नसलं पाहिजे. इव्हन परीक्षा देणंसुद्धा तयारी प्रक्रियेचाच भाग आहे, कारण परीक्षा देणं हा अंतिम भाग आहे. तुम्ही तयारी करून परीक्षेला नाही गेला तर त्याला शून्य महत्त्व आहे. त्यामुळे परीक्षा देईपर्यंत आपण या प्रोसेसमध्ये ठामपणे राहायचं आहे. मग तो अभ्यास असेल, तयारी असेल, आपलं कष्ट, हार्डवर्क, जिद्द जे काय असेल, रिव्हिजन, सगळ्या गोष्टी कंटिन्यू ठेवायच्यात. शासन काय निर्णय घ्यायचा तो घेऊन टाकेल, त्याच्यामध्ये आपण जास्त विचार करायचा नाही. आपण आपला अभ्यास चालू ठेवायचा, हीच आपल्या सर्वांना मी त्या ठिकाणी विनंती करतो आणि माझं त्या ठिकाणी आपली रजा घेतो. आपण व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. ओके, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. ओके, पुढील व्हिडिओमध्ये आपण महत्त्वपूर्ण माहिती घेऊन येऊया. धन्यवाद.